नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. प्रसिद्ध गायिकेचा आत्महत्येचा प्रयत्न, बेशुद्ध अवस्थेत आढळली. कोण आहे जाणून घेण्याआधी Marathi Cine Sitare चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दक्षिण कलाविश्वातून नुकतीच एक बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे सुप्रसिद्ध गायिका व गीतकार कल्पना राघवेंद्रने आत्महत्येद्वारे जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आहे. मंगळवारी रात्री गायिकेने झोपेच्या गोळ्या घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. माहितीनुसार गायिका तिच्या घरी बेशुद्ध अवस्थेत आढळली. त्यामुळे तिला तातडीने हैदराबादमधील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ए बी पी देशमच्या वृत्तानुसार गायिकेचे घर दोन दिवसापासून बंद असल्याचे सुरक्षाकर्मीच्या लक्षात आले. त्यानंतर पोलिसांनी दरवाजा तोडून गायिकेच्या घरात प्रवेश केला आणि मग तिला तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल केले. कल्पनाने आत्महत्येचा प्रयत्न करण्यामागचे नेमके कारण काय असेल हे अद्याप समोर आलेले नाही. तथापि पोलिसांनी गुन्हा दाखल करून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. सध्या त्या व्हेंटिलेटरवर आहेत आणि त्यांच्या तब्येत आता स्थिर असल्याची माहिती मिळाली आहे. कल्पनाने आत्महत्येचा प्रयत्न केला तेव्हा तिचा पती प्रश प्रसादही घरी नव्हता. या घटनेनंतर तो शहरात पोहोचला असून पोलीस अधिकारी सध्या त्याची चौकशी करत आहेत. कल्पनाने कारकिर्दीत दीड हजारहून अधिक गाणी गायली आहेत. तसेच भारत आणि परदेशात मिळून तीन हजारहून अधिक स्टेज शो केले आहेत. दोन हजार दहामध्ये स्टार सिंगर मल्याळम ही पदवी जिंकल्यानंतर कल्पना अधिक लोकप्रियता मिळाली आहे. तर अशाच प्रकारची माहिती सर्वात आधी मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.